नमस्कार मी वसंतराव माळुंजकर इंदापूर शहरामध्ये गेल्या चाळीस वर्षापासून इंदापूर शहराचा नागरिक आहे इंदापूर शहरातील बांधकाम क्षेत्रामध्ये समाजातील सर्व घटकांमध्ये व्यवसाय करत असताना समाजाची बांधिलकी म्हणून व्यवसायाबरोबर समाजाची पण सेवा करण्याचं काम केलेलं आहे गेल्या दोन मध्ये माझी सौभाग्यवती हेमलता माळंजकर यांनी इलेक्शन लढवले पहिल्या इलेक्शनमध्ये आम्हाला अपयश आले दुसऱ्या इलेक्शनमध्ये आम्ही यशस्वी झालो आणि ज्या भागातून आम्ही निवडून आलो होतो त्या भागाचा सर्वांगीण विकास राज्याचे मंत्री नामदार दत्तमा भरणे तसेच पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष सन्मान्य प्रदीपदादा गारडकर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही विकास कामे केली मी जरी वार्डमध्ये काम करत असतो तरी शहराच्या विकास विकासकामामध्ये मी कायम भाग घेत गेलो शहराच्या विकासकामामध्ये हातभार लावत गेलो माझ्यामधील मा काही प्रावीण्य गुण मी शहराकरता देण्याचा प्रयत्न करत गेलो बऱ्याच गोष्टी पक्षाच्या हिताकरता करण्याचा प्रयत्न करत गेलो आणि खूप गोष्टी अशा आहेत की त्या गोष्टीमुळे पक्षात काम करत असताना पक्षाचे नेते यांच्याबरोबर जवळीक साधून त्यांच्या आदेशाप्रमाणे काम करण्याचा माझा मानस होता आणि त्याप्रमाणे काम करायचा मी प्रयत्न केला मी ह्या इलेक्शनमध्ये इंदापूर नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाची इच्छा व्यक्त केली आहे पक्षाकडे तिकडाची मागणी पण केलेली आहे मी केलेल्या का आतापर्यंत कार्याच्या आढावा घेता मी स्वतःहून पक्षाला तिकीट मागितलं आहे पक्ष तिकीट देईल अशा अपेक्षा धरून मी कामाला सुरुवात केलेली आहे नगराध्यक्ष इलेक्शनमध्ये विजयी झाल्यावरती इंदापूर शहर एका वेगळ्या उंचीवरती नेण्याचा माझा मानस आहे जनरली जे कामं चालतात ते चालत राहतीलच पण त्याच्याही व्यतिरिक्त एक वेगळं इंदापूर कसं होईल याबद्दल विचार करणार आहोत राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार पवार साहेब यांची विजन त्यांच्या व्हिजनप्रमाणे त्यांच्या मार्गदर्शनाखाली दत्तमा भरणे नामदार कृषी मंत्री आणि प्रजुता गावडकर यांच्या मार्गदर्शनाखाली इंदापूर शहरचा काय पालट नक्कीच केला जाईल अशी मी ग्वाही देतो पक्षाशी राहिले कधी पक्ष हो पक्षाशी मी पहिल्यापासून प्रामाणिक आहे माझ्या इंदपूर शहरातील वास्तव्यामधील चाळीस वर्षापैकी तीस वर्ष मी पक्षाचं काम केलेलं आहे आणि कधीही पक्षाशी मी गद्दारी केलेली नाही कधीही पक्ष सोडला नाही प्रत्येक इलेक्शन असेल खासदारकी असेल आमदारकी असेल किंवा नगरपालिका असेल मी स्वतः पुढं होऊन शहरामध्ये पक्षाचं काम पुढे नेण्याचं काम केलेलं आहे पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांबरोबर घेऊन मी हे सगळं इलेक्शनमध्ये लीड आहे हे सर्वांनी आपण बघितलं आहेच आपल्या सर्वांनी माहीत आहेच आपण आर्किटेक्ट म्हणून शहर आणि तालुक्याला प्रसिद्ध आहात आणि त्या माध्यमातून आपण बऱ्याचांची सेवा केली आहे लोकांना त्यातून बऱ्याच फायदा झाला आहे त्यामुळं लोक तुमच्या पाठीशी शहरात भरपूर प्रमाणात आहे आणि त्याचा फायदा तुम्हाला होईल का असं वाटते खो नक्कीच होईल कारण आतापर्यंत माझ्या सार्वजनिक जीवनामध्ये किंवा व्यावसायिक जीवनामध्ये मी कधीही कोणाला फसवलं नाही मी कधीही कोणाला खोटं बोललो नाही मी कधीही कोणाच्या बाबतीमध्ये चुकीच्या प्रतीने वक्तव्य केलं नाही आणि माझ्याकडून जेवढं शक्य आहे तेवढी मदत मी करण्याचा प्रयत्नच केलेला आहे मला मदत करताने शक्य असेल तर केली मी आणि करता शक्य नसेल तर मी शांत राहिलो आहे परंतु त्याबद्दल कधीही अपशब्द काही केलेला नाही

रस्ते उकरले गेले आणि त्या योजनेच्या अंदाजपत्रकामध्ये रस्ते दुरुस्त करण्याची पण व्यवस्था आहे त्यामुळे ते रस्ते लगेच दुरुस्त होतील आणि चांगले पण होतील आपण काय प्रयत्न करणार आता कॅन्सर हा एक वेगळ्या प्रकारचा आजार आहे मला असं म्हणायचं की परत जर चालू केलं तर पिण्यासाठी आणि तर गुन्ह्यासाठी वापरासाठी नदीचं पाणी असं जर संयुक्त केलं तर त्यातून फायदा बरसायदा होऊ शकतो पंधरा वर्षापूर्वी जेव्हा आमच्या सत्ता होती त्यावेळेस आम्ही तरंगवाडीचंच पाणी वापरत होतो तर मधल्या काळामध्ये जे लोक का आता म्हणतात पाणी तरंगवाडीचं पाहिजे त्यांच्याच मार्गदर्शनाखाली तो बदल झाला गेला मोठे मोठ्या स्कीम आणल्या गेल्या आणि ते अशुद्ध पाणी आपल्याला प्यायची गरज पडली आमचा पहिला माणसं असेल की इंदापूर शहरासाठी तरंगवाडीचं पाणीच पूर्ण वापरण्यात येईल आणि त्यासाठी प्रयत्न करणार आहोत असं वाटतं हो माझ्या समोर उभासला प्रत्येक उमेदवार बलाढेच आहे त्यामुळं मला खूप कसरत करावं लागणार आहे यात काही शंकाच नाही असं अजिबात नाही माझं कार्य कमी अजिबात नाही परंतु मी स्वतःला खूप मी तयार आहे असं समजत नाही तर प्रत्येक वेळेस मी समोरच्या माणसाला ताकवतो समजून मी माझं कार्य चालू ठेवतो त्यामुळे मी त्यामध्ये शंभर टक्के नक्कीच सक्सेस होईल याची खात्री आहे ये एकत्र येणार नाही ही बातमी आपण पाहिली मीही पाहिली पण ह्यामध्ये काहीच तथ्य नाही असं काही होणार नाहीये प्रत्य प्रत्येकाचा पक्ष वेगळा आहे की प्रत्येक पक्षाप्रमाणे काम करतील त्यांच्या पण राहतील मला वाटतं एकत्र येणार नाही